आपण पाहताय ChangbhalaNews.
500 फुटावर कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांचं घर आहे आणि या कराडच्या थोर थोर सुपुत्राला मी प्रथमतः अभिवादन करतो. मगाशी जाकीरभाई तुम्ही म्हटला की पृथ्वीराज चव्हाणांनी मला उमेदवारी म्हणून धक्का दिला. धक्का दिलेला नाही. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण आणि आदरणीय PD Patil साहेबांनी या नगरीचे मुस्लिम समाजाचे नेते ताहिर इनामदार वकील यांना नगराध्यक्षपद केले. म्हणजे तोच धागा पृथ्वीराज चव्हाणांनी पकडला. काय हरकत आहे? आम्ही निधर्मी राज्य चालवतो, निधर्मी. त्याची चुणूक पृथ्वीराज बाबांनी हा निर्णय घेऊन दिला. वाटलं असेल की मुस्लिम समाजाला का उमेदवारी दिली, पण पृथ्वीराज चव्हाण केंद्रीय राजकारण करतात. मग मला तुम्हाला समोरच्याला विचारायचं आहे, अहो तुम्ही सर्वजण गेल्या वेळेला पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव करण्यासाठी आला होता, आता तुम्हाला भाजप का नको सांगा ना. कारण जे पृथ्वीराज आम्हाला साहेब सांगतात, पेटेला फिरल्यानंतर सांगतात, आमचा फार मोठी चूक झाली, त्यांनी कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांचं नाव कर्तबगारीने सिद्ध केलं पृथ्वीराज चव्हाण. मला तुम्ही सांगा, एक नाव सांगा समोरचं. मग तुमचं जर भाजप एवढं प्रभावी आहे तर आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कशाला बोलवता तुम्ही? कशाला बोलवता? अरे कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांचं गाव आहे, नाना पाटलांचा एरिया आहे, सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना हटवले. तुमची आमची जबाबदारी आहे, या भाजपला हटवल्याशिवाय आपण चित्त बसायचं नाही. तुम्ही आता एक वर्ष झाले नवीन आमदार निवडून दिले, मला नाव माहित नाही काय आहे. काय नाव आहे त्याचं? गंडवागंडवी. गंडवा गंडवीचा बादशाह. तुम्ही या, तुम्हाला मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देतो, तुम्ही या, तुम्हाला मी नगराध्यक्ष. आता त्याच्या उरावर बसली सगळी.
आता कुठे आहेत? त्यांनी चूक कबूल केली आमच्याजवळ, आमचं चुकलं. पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव करून आम्ही सातारा जिल्ह्याची शान घालवली. आता तुम्ही karadkaraंनो जागे व्हा. तुम्हाला वाटत असेल की का ह्यांच्याकडे काही गर्दी नाही. अरे काँग्रेस पक्ष प्रत्येकाच्या हृदयात आहे, नुसता इव्हेंटवर चालत नाही. पृथ्वीराज चव्हाण karad शहरासाठी देवेंद्र भाऊनी 500 कोटी दिले, 500 कोटी दिले. देवा भावाला घेऊन नागपूरला जावा. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, 1600 कोटी रुपयाचा निधी आला. चल मामदार कचेरी बघ, ST stand बघ, कोयना नदीकडून संरक्षण भिंत बघा, पोलीस कॉलनी बघा. पंतप्रधान कार्याचे राज्यमंत्री असताना 600 कोटीचं भूकंप संशोधन केंद्र अशा खंडात कराडचं नाव झालं. आपण काय केलं? आपण काही केलेलं नाही. आपण फक्त डोनेशनचे 1 कोटी द्या, डोनेशन घ्या. काय केलं तुम्ही? अनेक अनेक नेत्यांच्यावर धाडी पडल्या. भ्रष्ट जे भ्रष्ट आहेत ते निघून गेले. AtulBhosale, तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांची साथ का सोडली हो? कारण तुम्ही कृष्णा कारखान्याचं शेतकऱ्यांचे पैसे घेऊन दुसरा साखर कारखाना काढला आणि कृष्णा चॅरिटेबल उभं केलं, त्याच वाचण्यासाठी तिकडे गेले. हे खोटं असलं तरी इथे येऊन सांगा. म्हणून अरे या बहादरानं मनमोहन सिंगाच्या बरोबर काम केलं. त्यांच्या मंत्रिमंडळात नसीम खान होते. नसीम खानला विचारा कामाची पद्धत. देवाभाऊनी बघितल्या फायली, मोदीनी चाळल्या फायली, पण पृथ्वीराज चव्हाण कुठं सापडत नाही. म्हणून मोदीला आव्हान देणारा एकमेव काँग्रेसचा वाघ कराडचा सुपुत्र यशवंत पाटील. कोण आहे तुमच्याकडं? हा ना, आमच्याकडे आहे. कोण आहे तुमच्याकडे? उद्या देवाभाऊ येणार आहे. अरे मग तुमचं जर काम आहे, तुम्ही कशाला कराडला येता? अरे कराडला यशवंतरावजी चव्हाण, बाळासाहेब देसाई, आनंदराव चव्हाण, राजाराम बापू पाटील, यशवंतराव मोहिते, PD Patil, Vilas काका, आनंदराव चव्हाण, प्रेमलाताई चव्हाण, त्यांचा वारसा पृथ्वीराज चव्हाण चालवत आहेत. काल मी बघितलं, दोन चार घेऊन यशवंतरावजी चव्हाणांच्या समाधीला गेले. AtulBhosaleला यशवंतरावने विचारलं, तुम्ही कशाला माझ्या समाधीला आला? ज्या शब्दावर मी वसंतदादाला सांगून कृष्णा चॅरिटेबलची परवानगी दिली, काँग्रेस पक्षानं काम केलं, तुम्ही काँग्रेस पक्षाची गद्दार केली, तुम्ही यशवंतराव मोहित्यांची गद्दारी केली, तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांची गद्दारी केली, तुम्ही काँग्रेस पक्षाची गद्दारी केली आणि तुम्ही आता माझ्या समाधीला येता आणि तुमच्या समाधीत चाल बाहेर उभं. कसं आहे तुम्हाला, तुम्ही शिका karadkaraंनो, काय भुलला वरिल्या ढंगा, उस डोंगा पर रस नाही डोंगा. कुठं आहे आम्ही? एकच काम, जाती जातीत भांडण, हिंदू मुस्लिम. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले. स्वतःच्या देहाचं ठिकऱ्या ठिकऱ्या झाले तर भ्याली नाही, अशी काँग्रेस पक्षाची वाघीण इंदिरा गांधी. देश अखंड ठेवण्यासाठी त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांची ओळख खासदार म्हणून राजीव गांधींनी उमेदवारी दिली. राजीव गांधींनी आपली काँग्रेस पक्ष आणि देश एक संघ ठेवण्यासाठी स्वतःची देह घालवला, ते पृथ्वीराज चव्हाणाचे गुरु राजीव गांधी. कोण आहे तुम्ही? मला AtulBhosale भेटले, बाबा अजितराव तुमची तब्येत कशी आहे? मी त्याला सांगितलं, if you are real doctor you can checkup. आले का मी शेतकऱ्याचा मुलगा, माझ्या तब्येतीला काय झाड होतं? तुम्ही गरीबाकडे गेला तर बिसलरीने हात धुताय, तसं पृथ्वीराज चव्हाणांचं नाही. अरे ह्या माणसाला जर गॅटमॅट जमलं तर मी बाबांना सांगित होतो की नका पाळू जवळ, आणि पाळायचे असले तर दात पाडून पाळा. पण बाबाला काही सवय अशी गुळगुळीत दिसली की ठेवायची खिशात, त्यांचा काय दोष? त्यांनी आपल्या बळानं तुम्हाला जपलं, तुम्हाला सत्ता दिली, तुमचं समाजात स्थान मिळवलं, त्यांच्याशी तुम्ही गद्दारी केली. म्हणून आपल्याला विनंती आहे, मला वेळ कमी आहे, परंतु तुम्हाला मी सांगतो karadkar, मी तुमच्या पाया पडतो. ही पृथ्वीराज चव्हाणांची निवडणूक नाही, त्या उमेदवारांची निवडणूक नाही, ही निवडणूक भाजप विरुद्ध काँग्रेस आहे. आणि ज्या यशवंतरावजी चव्हाण यांनी जो नारा दिला, इंग्रज हटाव, तसं पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वाखाली नसीम खान, रामेश बागवे, तुमच्या साक्षीला सांगतो की आपल्याला कराडतून भाजप पाठवा, तरच यशवंतरावजी चव्हाण यांना आपण श्रद्धांजली वाहू. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो आणि सर्वांना माझी विनंती आहे, काँग्रेस पक्षाचा हात आहे, इंदिरा गांधींचा हात आहे, त्याला आपण सर्वांनी मदत करा. आता दर निघतील, गॅटमॅट पैसे द्या. कुठलं पैसे आले तुमचे? बाबळीच्या झाडावर कटाव 500 कोटी देवा भाऊनी दिले, मोदीने 9,000 कोटी दिले. अरे दाखव, चल डेगेवाडीकडे पृथ्वीराज चव्हाण रस्ता केला, चल ओगलेवाडीला, चल कारव्याला. तुम्ही कुठे आहे? तुमच्या गावात रेटत बाबांनी पूल बांधला, पाचवडला पूल बांधला, तुमचं काय? मी आता झोपडपट्टी, तुमचं घर सांभाळा, कशा झोपडपट्टीला लागला. म्हणून पृथ्वीराज चव्हाणांना अडचणीच्या काळात आपण सर्वांनी मदत करणं आणि खंबीर साथ देणं. मी एकच घोषणा करतो, पृथ्वीराज चव्हाण आगे बढ़ो, पृथ्वीराज चव्हाण आगे बढ़ो. शिवछत्रपती महाराज की, शिवछत्रपती महाराज की जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अप्पा.